नमस्कार, नवजीवन करिअर अकॅडमीच्या यूट्यूब चॅनलमध्ये आपलं सहर्ष स्वागत करत आहे. आज आपण अ, प- जी आता आगामी पोलीस भरती होणार आहे त्या पोलीस भरती संदर्भात आज आपण अ, चर्चा करणार आहे. पेपरला बातमी आलेली की पोलीस भरती मे महिन्यात किंवा जूनमध्ये ग्राउंड चालू होणार आहे, अशा संदर्भात पेपरला बातमी आली. काही मुलांचं असं म्हणणं आहे की भरती पुढे गेल्या, आता अ, जूनमध्ये पाऊस चालू होणार आणि पाऊस चालू झालं की मग ग्राउंड पूर्ण तयारी होणार नाही, अशी बरंच काय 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 संकल्पना मुलांच्या आहेत. ज्या वेळेला भरती लागणार नव्हती त्यावेळेला तुमचं काय विचार होतं की भरती कधी लागणार आहे, भरती कधी लागणार आहे. आता भरती लागल्या तर तुमचं विचार कधी काय आहेत की भरती अ, पुढं ढकलल्या का, पुढं गेल्या का, पावसाळा झाल्यानंतर भरती आहे का, अ, कधी आहे, सप्टेंबरमध्ये भरती जाते का, का डिसेंबरमध्ये भरती जाते, असं तुमचं प्रश्नांचं हे आहे. बघा, भरती लागल्या, भरती लागत नव्हती त्यावेळेला माझं मत असं होतं की भरती उद्या लागल्या तुम्ही तयार आहे का, असा माझा विचार होता. आता भरती लागल्या तर तुमचा विचार काय आहे, भरती पुढे जाणार आहे का, हे आहे का, वेळ भेटणार आहे का, असं तुमचा विचार आहे. बघा, लक्षात घ्या, भरती कधी पण असू द्या, तुमचं पंचेचाळीस प्लस तुमचं ग्राउंड आहे का ते जर चेक करा पहिल्यांदा. जर तुमचं पंचेचाळीस प्लस ग्राउंड असेल तर काय विषय नाही म्हणेन मी, पण पंचेचाळीस प्लस तुमचं ग्राउंड जात नाही, बरोबर. पंचेचाळीस प्लस ग्राउंडची तयारी करा. भरती डिसेंबरमध्ये उद्या, फेब्रुवारीमध्ये उद्या किंवा अ, नोव्हेंबरमध्ये उद्या, नंतर पुढल्या वर्षी उद्या. भरतीचा आता फॉर्म भरून घेतलेत म्हणल्यानंतर तुम्ही अ, तुमचं वय बसलंय, तुम्ही त्याच्यात आत गेलाय. आता तुमच्या पुढे एकच काम रा राहणार आहे की आपली तयारी करणं, ग्राउंडला पंचेचाळीस प्लस मार्क घेणं आणि रिटर्नला पंच्याऐंशी प्लस मार्क घेणं. जर ग्राउंडला पंचेचाळीस प्लस आणि रिटर्नला प पंच्याऐंशी प्लस जर मार्क घेतली तुम्ही तर तुम्हाला ओपनमधनं भरती व्हायला कोणीसुद्धा अडवू शकत नाही. ही बघा एक स्टेज झाली. तुम्ही जर असं गर्भगळीत होऊन बसणार असला, अ, तुम्ही जर ग्राउंडची व्यवस्थित तयारी करत नसला, तुम्ही डेमो व्यवस्थित देत नसला, टायमिंग व्यवस्थित करत नसला, तर मग अ, तुम्हाला जरी उद्या भरती निघाली तरी त्याचं काही तुम्हाला हे पडणार नाही. आणि परत तुम्ही म्हणणार मी एक मार्कानं बाहेर पडलो, मी दोन मार्कानं बाहेर पडलो, मी तीन मार्कानं बाहेर पडलो, आणि सगळ्यांनी आहेरभावात सांगत सुटणार मी एका मार्कानं बाहेर पडलो म्हणून. बघा, ही स्पर्धा, या स्पर्धेत तुम्ही जर थांबला तर तुमच्या जा जागा घेणार दुसरं कोणतरी आहे. आता वनरक्षकची भरती पुढं पुढं जात होती त्यावेळेला मला बरेच जण फोन करत होते, आम्ही आता काय करू, ग्राउंड पुढं गेलंय, आम्ही पळायचं सोडलंय. बघा, ही भरती आहे, ह्या भरतीत तुम्हाला संघर्ष करायचा आहे. मी तुम्हाला असं सांगेन की तुम्हाला जीवनात दोन वेळा संघर्ष करायचा आहे, एक आई वडील असताना आणि एक आई वडील नसताना. की करायचाच आहे ध्यानात ठेवा. जर आई वडील आहे तोपर्यंत संघर्ष करून तुम्ही जर वर्दी मिळवली तर तुमचं भलं होणार, आणि जर आई वडील असताना जर तुम्ही संघर्ष केला नाही तर आई वडील नसताना तुम्हाला संघर्ष हा करायचाच आहे, ध्यानात ठेवा. या दोन गोष्टी तुम्हाला कधीतरी करायच्याच आहे, त्यामुळे आत्ताच संघर्ष करा.
उद्या भरती आहे ह्याच उमेदीनं तयारी करा. पंचेचाळीस प्लस ग्राउंड टाका आणि पंच्याऐंशी प्लस लेखी टाका. ह्याची जर प परिपूर्ण तयारी केली तर तुम्हाला ह्या गोष्टीचा कधीच ताण येणार नाही, हे लक्षात ठेवा. अ, तुम्हाला अ, भरतीच्या ह्याच्यासाठी मी शुभेच्छा देतो आणि हा व्हिडिओ इथंच थांबवतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.